नमस्कार, मी पूनम मॅकेटीस, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उल्हासनगरमध्ये वडापाव विक्रेत्यावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. एका तरुणाने वडापाव विक्रेत्याकडे पैसे मागितले. या विक्रेत्याने पैसे देण्यास नकार दिल्याच्या रागातून तरुणाने त्याच्यावर चाकूने हल्ला केला. या विक्रेत्याला उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. उल्हासनगर रेल्वे स्टेशनजवळ एका वडापाव विक्रेत्यावर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. एका तरुणाने वडापाव विक्रेत्याकडे पैसे मागितले तेव्हा त्याने त्या तरुणाला पैसे न दिल्याच्या रागातून चाकूने सपासप वार करून वडापाव विक्रेत्याला गंभीर जखमी केले. रमेश गुप्ता असं जखमी वडापाव विक्रेत्याचं नाव असून गुप्ता यांना उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुप्ता याच्यावर हल्ला करणारा तरुण हा उल्हासनगरच्या रेल्वे स्थानकावर असलेल्या स्कायवॉकवर मादक पदार्थांची नशा करत असतो अशी माहिती समोर आली आहे. Bureau report, three D news, Ulhasnagar.
Three D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.